जालना जिल्ह्यातील शेलुद येथे अवैध दारूभट्टी उद्ध्वस्त, सहासष्ट हजाराचा मुद्देमाल जप्त, पारध पोलिसांची धडाकेबाज कारवाई. भोकरदन तालुक्यातील सेलूद धरणाच्या परिसरात आज पोलिसांनी मोठी कारवाई करत अवैध गावठी दारूभट्टी उद्ध्वस्त केली. या कारवाईत पारध पोलिसांनी चारशे साठ लिटर आंबट उग्रवास गावठी दारू भट्टीसाठी तयार केलेले मिश्रण आणि दारू बनविण्याचे साहित्य असे एकूण सहासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांना पाहताच घटनास्थळावरून इक्बाल हुसेन तडवी राहणार सेलूद नावाचा आरोपी पळून गेला. या प्रकरणी जीवन रमेश भालके वय एकतीस वर्ष पोलीस कॉन्स्टेबल यांच्या फिर्यादीवरून पारध पोलीस ठाण्यात महाराष्ट्र दारूबंदी अधिनियम कलम पासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यावेळी पारध ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने यांच्या आदेशाने या गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Prakash Sinkar करीत आहे. या कारवाईमुळे परिसरातील अवैध दारू अड्ड्यावर मोठी कारवाई झाली असून नागरिकांनी पोलिसांच्या या भूमिकेवर समाधान व्यक्त केले आहे, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली. News reporter Hari Borhade, Zee India चोवीस तास, जालना.